रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. <clears throat> Tukaram महाराजांचा गाथा हा एक वेद आहे आणि तुकाराम महाराज 14व्या क्रमांकाच्या अभंगामध्ये सांगतात, श्री विठ्ठल श्री तुकोबाराय सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, करकटेवरी ठेवोनिया, तुळसी हार गळा कासे पितांबर, आवडी निरंतर हेची ध्यान, मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कस्तूप म्हणे विराजित. <clears throat> तुका म्हणे माझी हिची सर्व सुख पाहिन श्रीमुख आवडीने. तुकाराम महाराज म्हणतात की विठेवरी उभं जे आहे ते सुंदर ते ध्यान आहे. तुकाराम महाराज देवांची स्तुती करतात आणि वर्णन करतात. तुळशी हार गळा महाराज, देवाने अशी तुळशी हार, देवाने सुद्धा तुळशीची माळ <clears throat> गळ्यामध्ये धारण केलेली आहे. त्याची कथा वेगळी आहे. ज्या टायमाला वृंदा होती, एका राक्षसाची पत्नी होती, <clears throat> परंतु देवाने, विष्णू भगवंताने आणि महादेवाने कपट करून तो जो राक्षस होता त्याला मारलं. परंतु जी वृंदा होती ही पतिव्रता होती आणि हिने शाप दिला <clears throat> आणि तेव्हापासून तिने सांगितलं की माझं तुळशीचं पाणी हे महादेवाच्या अंगावर पडता कामा नाही. देवाला सुद्धा शाप दिला, परंतु देवाने सुद्धा सांगितलं की काही हरकत करू नको, तुझी जी तुला जन्म पुढचा तुळशीचा मिळेल आणि मी तुळशीची माळ गळ्यामध्ये धारण करेल आणि हा जो रुद्राक्ष आहे हा सुद्धा गळ्यामध्ये धारण करावा, कारण की या रुद्राक्षाचं गुरुचरित्रामध्ये वर्णन आलेलं आहे. जर रुद्राक्ष आपण जर <clears throat> गळ्यामध्ये धारण केला तर अनेक विघ्नाचा नाश होतो आणि आपल्याला पुण्याचा लाभ मिळतो. बरेच असे फायदे आहे. त्याकरता तुळशीची माळ आणि <clears throat> गळ्यामध्ये घालावी, रुद्राक्षसुद्धा धारण करावा. जसं समजा रोडच्या कडेला झाडं आहे, त्याला कलर मारला तर महाराज तशी माळ आपल्या गळ्यामध्ये आहे, त्यामुळे यमाची ताकद नाही आपल्याला हात लावायची, कारण की माळेच्या निमित्ताने का होत नाही, आपण भगवंताचं नाव घेतो. आणि तुकाराम महाराज म्हणतात, तुळशी हरगळा कासे पितांबर आवडे निरंतर हेची ध्यान, माझ्या ध्यानाला माझ्या मनाला यांचेच तुळशी हार रूप मला आवडतं. सुंदर ते ध्यान उभे विठेवरी. ध्यान कसं आहे? उभे विठेवरी मकर कुंडले तळपती श्रवणी कंठी कस्तुभ म्हणे विराजित. देवाचं वर्णन करतात की कानामध्ये कुंडल आहे आणि ते कसे तळपतात, त्यांचं रूप कसं तळपतं आणि कंठी कस्तुभ म्हणे विराजित, कंठामध्ये कस्तुभ असा मणी आहे. आणि तुका म्हणे माझे ह्याची सर्व सुख वाहीन पाहीन श्रीमुख आवडीन. मी दुसरं काहीच पाहणार नाही, मी फक्त तुझंच देवा श्रीमुख म्हणजे तोंड पाहिल, मला दुसरं काहीच नको. माझं सर्व सुख म्हणजे तुझ्या पायाशी तुझ्या तोंडाशीच आहे. जय श्रीराम.